तामिळनाडूमधून अत्यंत धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. एका तरुणाने आपल्या वडिलांना बेदम मारहाण केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. हे प्रकरण सोळा फेब्रुवारीचे आहे. वृत्तानुसार व्हिडिओ ऑनलाईन व्हायरल झाल्यानंतर मुलाला अटक करण्यात आली. ही घटना तामिळनाडूच्या पेरांबलूर जिल्ह्यात घडली. संतोष असे आरोपी मुलाचे नाव आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये संतोषचे वडील कुलंतायवलू घराबाहेर बसलेले दिसत आहेत. एवढ्यात तेथे संतोष येतो आणि तो आपल्या वडिलांवर हल्ला करतो. तो एका पाठोपाठ वडिलांना ठोसे मारतो, तसेच त्यांच्या कानशिलात लगावतो. यानंतर एक व्यक्ती यात मध्यस्थी करून संतोषला थांबवते. व्हिडिओमध्ये संतोष निघून गेल्यानंतर काही जण कुलंथायवलूकडे धावताना दिसत आहेत. या क्रूर हल्ल्याचा परिणाम म्हणून कुलंथायवलू यांचा अठरा एप्रिल रोजी हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. आरोपी मुलगा संतोष याला भारतीय दंड संहितेच्या तीनशे तेवीस दुखापत करण्यासाठी शिक्षा आणि तीनशे चोवीस शस्त्राने दुखापत करणे या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संतोषची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. नेटिझन्सने ह्या व्हिडिओवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. तसेच अनेकांनी त्याच्यावर कठोर दंडात्मक कारवाई करण्याची मागणी केली आहे.